भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, कायदा मंत्री भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर तसेच आसपासच्या ग्रामीण भागातील भीमसैनिकांनी मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी एकच गर्दी केली होती. पांढरे वस्त्र परिधान करून मेणबत्ती प्रज्वलित करण्यात आली आणि बुद्धवंदना करून महामानवास अभिवादन करण्यात आले. यावेळी चिमुकल्या बालगोपाळांसह वयोवृद्ध भीमसैनिकांची मोठी संख्या दिसून आली. यावेळी बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये विविध आंबेडकरी साहित्य, बाबासाहेबांचे फोटो विक्री करण्यासाठी विक्रेत्यांची गर्दी होती. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने बाबासाहेबांना सलामी देऊन मानवंदना देण्यात आली. तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने देखील बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून जय भीमच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी मुस्लिम बांधवांनी देखील सामाजिक एकता दर्शवत महामानवास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्याचे दिसून आले. एकंदर हिंदू मुस्लिम तसेच सवर्ण दलित खोडून टाकण्याचा तसेच एकात्मता टिकवण्याचे दर्शन या ठिकाणी दिसून आले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
सामान्य नागरिकांचं.
घेतलं घेतलं, चला हे लवकर काय चॉकलेट बिकलेट आहे पटकन घ्यायला.